बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमचा भरोसा आहे आमची जिम्मेदारी आज काँग्रेस पक्षाच्या वतीने देगलूर शहराला येणाऱ्या पाच वर्षामध्ये पक्षाच्या वतीने काय विकास करता येईल त्याचा वचननामा आम्ही आज देगलूर शहराच्या जनतेसमोर पक्षाच्या वतीने जाहीर करत आहोत वेगळ्या वेगळ्या सतरा मध्ये हा वचननामा देगलूरवासियांसाठी आम्ही जाहीर केलेला आहे त्यामध्ये सर्वात प्रथम जे मागे पाच वर्षापूर्वी जनतेने काँग्रेस पक्षाला विश्वास ठेवून जी सत्ता काँग्रेस पक्षाला दिली होती आणि मागच्या पाच वर्षामध्ये जी काही वचने काँग्रेस पक्षाच्या वतीने देगलूर शहराच्या जनतेला देण्यात आलेली होती त्यामधली पंच्याण्णव टक्के वचन या ठिकाणी मागच्या काँग्रेस पक्षाच्या कार्यकाळामध्ये देगलूर शहरामध्ये जी सत्ता होती त्यात प्रामुख्याने आमचे जे नगराध्यक्ष होते मोगलाजी यांना सिरसटवार आणि सर्व नगरसेवकाच्या माध्यमातून ती पूर्ण करण्यात आलेली आहे ही महत्त्वाची गोष्ट आहे आता येणाऱ्या पाच वर्षामध्ये जे पंचवार्षिक आराखडा आहे त्यामध्ये वेगळीवेगळी मुद्दे आम्ही देगलूर शहरवासियांसाठी या ठिकाणी घेतलेले आहेत त्यामध्ये युवा आणि महिलांसाठी विशेष कार्यक्रम व्यायामशाळा असतील विद्यार्थी आणि विद्यार्थ्यांसाठी स्वतंत्र डिजिटल अभ्यासिका असतील त्यामध्ये स्वच्छ आणि नि स्व निरोगी शहरासाठी स्वच्छ समिती या ठिकाणी गठीत करण्यात येणार आहे स्वच्छ जागर अभियान या ठिकाणी राबवणार आहे स्वच्छ पाणी इंदूरवासियांसाठी वासियांसाठी या ठिकाणी मिळणार आहे आणि आरोग्य सुविधेसाठी या ठिकाणी यु पीचे जे केंद्र आहेत ते अध्यावक आधुनिकीकरण त्या ठिकाणी करण्यात येणार आहे जिथे काही नवीन आवश्यकता असेल त्या ठिकाणी नवीन आम्ही करण्याचा मानस या ठिकाणी ठेवलेला आहे आणि प्रत्येक वॉर्डामध्ये ई डी पद्धतीने दिवे असतील हरित आणि पर्यावरण संरक्षण सुद्धा हा महत्त्वाचा घटक या ठिकाणी वचननामामध्ये घेण्यात येणार आहे कारण आपण बघतो शहरं वाढीत चाललेली आहेत आणि त्या ठिकाणी हरित शहरं आणि जी झाडी आहे लुप्त पावत चाललेली आहे त्यामुळं या वचननामामध्ये हरित आणि पर्यावरण संरक्षण सुद्धा या वचननामामध्ये महत्वाचा घटक आहे स्थानिक अर्थव्यवस्थेला जी विकास आहे त्यामध्ये प्रामुख्याने ही विशेष बाब आपल्या शहरासमोर या ठिकाणी वचननामामध्ये आहे कारण आपण बघतो की एकाच ठिकाणी बाजारपेठ भरवली जाते आणि त्यामध्ये शहरामध्ये ट्रॅफिक जाम असेल आणि रहदारीचा प्रश्न त्या ठिकाणी उद्भवतो त्यामुळं वचनामानामामध्ये वेगळ्या वेगळ्या भागामध्ये वेगळ्या वेगळ्या तारखेमध्ये वेगळ्या वेगळ्या वार करून त्या ठिकाणी आठवडी बा बाजार बनवण्याचा मानस या ठिकाणी वचननामामध्ये या जाहीर झालेला आहे ऑनलाईन पोर्टल असेल बरेच नागरिकांना नामांतर असेल इमारतचं हस्तांतर असेल या वेगळ्या गोष्टीसाठी बरेचदा नगरपालिकेला चक्रा मारावं लागतात पण या ठिकाणी ऑनलाईन पोर्टल प्रणाली कार्यान्वित करण्यासाठी मानसही या ठिकाणी वचननामामध्ये त्यांनी दिलेला आहे वाहतूक असेल नो जो व्हेकल झोन असेल आणि भविष्यातली नांदी घे लक्षात घेऊन ई रिक्षासारख्या वाहन या माध्यमातून नगर परिषदेकडे असणार आहेत सांस्कृतिक आणि समतेचा वारसा या इंगलूर शहराला लाभलेला आहे त्यामुळं वेगवेगळे सांस्कृतिक कार्यक्रम दिवाळी पहाट असेल गणेश महोत्सव असेल का या ठिकाणचा प्रसिद्ध असलेला हजरत सय्यद शाह जीव रफाई दर्गाचा जो उरूस आहे तो दरवर्षी मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्यासाठी मानस या ठिकाणी ठेवलेला आहे मूलभूत आणि सुविधामध्ये बरेच त्याच्यामध्ये सभागृह उभारणी असेल भाजी मंडईचं आधुनिकरण असेल मॉर्निंग ट्रॅक असेल सी सी रस्ते नाली आणि मच्छी मार्केटही त्या ठिकाणी सुशोभीकरणाचं या ठिकाणी दिलेलं आहे गरिबांसाठी घरकुल योजना आणि मूलभूत सेवा ही या ठिकाणी देण्याचा मानस या ठिकाणी केलेला आहे व्यापार वृद्धीसाठी सुशिक्षित बेरोजगारांना मोफत व्यवसाय मार्गदर्शन ह्यासारख्या महत्त्वाचे घटक यामध्ये समाविष्ट आहेत सुशोभीकरण वेगळे मागच्या पाच वर्षामध्ये मुलांनी मोलाचे अन्न आणि त्यांच्या कार्यकाळामध्ये बरेच महापुरुषांचं सुशोभीकरण त्यांनी केलेलं आहे पण जे काही आणखी त्यांना गरज वाटते की बरेच महापुरुषांचे जे पुतळे उभारण्यासोबत सुशोभीकरण कर गरजेचं आहे हे वचनामामध्ये दिलेलं आहे मुख्य प्रवेशद्वार जे महत्त्वाचं आहे की देगलूर शहर हे सांस्कृतिक वारसा लाभलेले शहर आहे आणि येणाऱ्या ह्याच्यामध्ये मुख्य प्रवेशद्वाराला या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी कमानी उभारण्याचे मानस या ठिकाणी वचननाम्यामध्ये दिलेला आहे माझी सैनिकांसाठी आहे सामाजिक न्याय जसं शमशानभूमी कब्रस्तान जिथं जीत जिथं आणखी लागेल आता मागे यांनी सांगितलं की रामदास पटनांनी वाचना वचननाम्यामध्ये वाचन करताना की काही जागा लेआउटमध्ये प्रस्तावित आहे पण ती ऍक्वयर झालेली नाही आहे ती ऍक्वायर करणं आणि त्या त्या ठिकाणी शमशानभूमी आणि कब्रस्तानसाठी ती जागा देणं आणि अनुभव मंडप हे पण महत्त्वाचं या ठिकाणी वचननामामध्ये दिलेलं आहे तर या ठिकाणी मी फक्त हायलाइटेड गोष्टी या ठिकाणी उल्लेख केला कारण आपण जर हा वचननामा या ठिकाणी बघितलेला आहे बघितला असेल तर प्रत्येक बारीक गोष्टीचा विचार करून प्रत्येकाचा विचार करून प्रत्येक समाजाचा विचार करून हा वचननामा आम्ही देगलोरवासियांसाठी देगलोसाठी या ठिकाणी प्रसिद्ध करत हो। आहोत आणि मला विश्वास आहे की हा वचननामा बघितल्यानंतर जी काँग्रेस पक्षाने आणि महाविकास आघाडीने या ठिकाणी जी दूरदृष्टी ठेवलेली आहे की पुढील पाच वर्षामध्ये आपला देगलूर शहर कशा प्रकारचं असलं पाहिजे निश्चितच हा वचननामा कोणीही देगलूर शहरातला एक सामान्यातला सामान्य नागरिक जरी बघितला तर त्याच्या अशा गोष्ट लक्षात येतील गोष्टी की बाबा हा वचननामा किती आवश्यक आहे आणि ह्याच्यामधल्या ज्या काही गोष्टी आहेत ते किती अत्यावश्यक या शहराला जी सेवा पुरवणारे आहेत ते किती आवश्यक आहेत आणि निश्चितच मला विश्वास आहे की देगलूर शहराला जे आम्ही काँग्रेस पक्षाच्या वतीने जे उमेदवार दिलेले आहेत नगराध्यक्षताई जे उमेदवार आहेत जे लोकनेते आमचे मा कैलासवासी नि निलमवार यांनी जे देगलूर शहरामध्ये जे काम केलेलं आहे आणि देगलूर शहरासाठी जी आहुती त्यांनी दिलेल्या आहे निश्चितच त्या आहुतीचा विचार या ठिकाणी लोक करतील आम्ही जे नगरसेवकाचे उमेदवार दिलेले आहेत आत्ताच मौलाजी अण्णा ज्यांनी उल्लेख केला की सामान्य लोकांना या ठिकाणी काँग्रेस पक्षाने उमेदवारी दिलेली आहे सामान्य लोका लोकांपर्यंत या ठिकाणी काम करावं सामान्य लोकांना संधी भेटावी बहुजन समाजातील लोकांना या ठिकाणी प्रतिनिधित्व मिळावं म्हणून सर्व समाज घटकाला सर्व समाजाला न्याय देण्याची दृष्टी समोर ठेवून या ठिकाणी देगलूर नगरपालिकेसाठी आम्ही सर्व समाजातील लोकांना या ठिकाणी प्रसंग दिलेला आहे मायक्रो समाजसुद्धा या ठिकाणी आम्ही सामील केलेला आहे म्हणजे असं एक सशक्त उमेदवार नगराध्यक्ष सहित सगळे नगरसेवकाचे जे उमेदवार जे सशक्त आहेत जे देगलूर शहराचा पालट करण्यासाठी हे टीम आमची सज्ज आहे एक अशी चांगली टीम काँग्रेस पक्षाच्या वतीनं आम्ही या ठिकाणी दिलेली आहे आणि मी या ठिकाणी विशेष आभार व्यक्त करतो आमचे महेश पाटील साहेबांचे उभाटा सेनेचे की त्यांनी ह्या आमच्या एक सेक्युलर विचारसरणीचं शहर आहे आणि सेक्युलर विचारसरणीमध्ये विभागणी नाही झाली पाहिजे म्हणून त्यांनी या ठिकाणी उमेदवार दिला नाही पण आम्हाला त्यांनी पाठिंबा दिलेला आहे मी त्यांचेही विशेष आभार व्यक्त करतो महेश पाटील साहेबांचे किंवा त्यांनी आम्हाला पाठिंबा दिला आणि ते आमच्यासोबत तन्मनधनाने या ठिकाणी काम करत आहेत त्यांचे सर्व शिवसेनेच्या टीमचे मी आभार व्यक्त करतो आणि निश्चितच या ठिकाणी देणाऱ्या दोन तारखेला जे काही मतदान होईल आणि दोन तारखेचं मतदान झाल्यानंतर जे काही तीन तारखेला निकाल येईल मला आशा आहे आणि विश्वास आहे नक्की विश्वास आहे की जे काही निकाल लागेल ते काँग्रेस पक्षाच्या पाठी पाठीमागे बहुमत हो या ठिकाणी येईल संपूर्ण उमेदवार आमचे काँग्रेस पक्षाचे नगरसेवका हो जे निवडून येतील त्याचबरोबर जसं मोगलाजी अण्णास्तवार आणि रामदास पटलांनी जो निश्चय या ठिकाणी व्यक्त केला की नांदेड जिल्ह्यामध्ये जेवढे काही नगराध्यक्षपदाचे आमचे उमेदवार आहेत त्यामध्ये सगळ्यात जास्त मतांनी आमच्या मनोरमा नेलावार या ठिकाणी निवडून येतील हा माझा दृढ विश्वास आहे आपल्या माध्यमातून देगलूर शहराच्या नागरिकांनाही मी आवाहन करतो की आपण सशक्तपणे कोणतेही दडपशाहीला न भिता या ठिकाणी मागच्या पाच वर्षात जसं काँग्रेस का भारतीय राष्ट्रीय काँग्रेसनं काम केलेलं आहे कामच नाही तर आपण त्यांनी जे आश्वासन दिलेले ते पूर्त त्याची संकटपुरती पूर्तत्वात उतरलेली आहे आज आम्हाला तुम्ही शक्ती द्या निश्चितच येणाऱ्या पाच वर्षामध्ये देगलूर शहराचा काया पलक याहीपेक्षा आम्ही सर्वजण मिळून करून दाखवू एवढीच या ठिकाणी मी सर्व नागरिकांना आवाहन करतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र